नमस्कार, मेघा किचन रेसिपीजमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण आवळ्याची रेसिपी बनवतोय. सध्या मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात आवळे यायला लागले. छान असे आवळे छान मिळत आहेत, मस्त असे. तर असे आवळे घेऊन यायचे आहेत आपल्याला आणि त्याच्या बऱ्याच आपण रेसिपी तयार करतो. कँडी बनवतो, लोणचं बनवतो, सरबत बनवतो. तर आज आपण सरबत बनवणार आहे. आता ह्याच्यातले मी काही आवळे सरबतासाठी वापरणार आहे. <clears throat> तर तुम्हाला किती सरबत बनवायचं आहे त्यानुसार तुम्ही आवळे घ्यायचे. तर हे जे आवळे आहेत त्या आवळ्यांमध्ये बरेच आपल्याला गुणधर्म मिळतात आवळ्यामधून. जसं की तुम्हाला श्वसनाचा, दम्याचा त्रास असेल किंवा सांधेदुखी असेल तर त्याच्यावरही आवळ्याचे बरेच पदार्थ आपण खाऊ शकतो करून आणि त्यांनी फरक पडतो. त्यानंतर प्रतिकारशक्ती वाढते, रक्तातील साखरेचं प्रमाण नियंत्रित करतं, पचनशक्तीत वाढ होते, रक्तशुद्धी होते. असे बरंच आवळ्यामुळे आपल्याला फायदा होतो. तर आवळा हा खाल्ला पाहिजे, असाच आपण काय खाऊ शकत नाही. तर त्याचे वेगवेगळे तुम्ही जर रेसिपी बनवून ठेवले तर ते आपण आवळा आहे तो आपल्या पोटामध्ये जाऊ शकतो. तर आता आपण सरबत आहे ते मी कच्च्या आवळ्यापासूनच तयार करणार आहे. दोन प्रकारे करता येतं, कच्च्या आवळ्यापासूनही करता येतं किंवा थोडेसे वाफवून त्याच्यातल्या बिया काढून त्याचा गर आहे, पल्प आहे, त्याचा पल्प तयार करून त्याच्यानेही तयार करता येतं. आपण आता कच्च्या आवळ्यापासून कसं बनवायचं ते बघूया. आपण आता असे कट करून घ्यायचं आहे, म्हणजे जी बी आहे त्याच्या बाजूचे जे असे आवळा आहे तो सगळा आपण असा कापून घ्यायचा आहे आणि बीचा भाग आपल्याला काढून टाकायचा आहे. असे आपण सगळे कापून घेऊया. जेवढं तुम्हाला सरबत बनवायचं आहे तेवढंच करायचं. आता मी इथे 5-6 आवळे कट केलेले आहेत. आवळे मोठे आहेत आकाराने आणि मला 2च ग्लास बनवायचं आहे सरबत. तुम्ही किती सरबत बनवताय त्याच्यावर तुम्ही आवळ्याचं हे वाढवू शकता. त्यानंतर ह्याच्यामध्ये तुम्ही लिंबाचा रस वापरू शकता, पण सध्या कसं थंडीचे दिवस आहेत, काही जणांना लिंबाचा त्रास होऊ शकतो, सर्दी होऊ शकते. तर मी इथे आलं वापरते. आल्याने खूप छान लागतं. ते आलं आपण इथं वापरतो. अर्धा इंच आलं घेतलेलं आहे, ते कट करून घेतलं आहे. आता हे आपल्याला मिक्सरमध्ये थोडंसं पाणी घालून वाटून घ्यायचं आहे. हे बघा, वाटून झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी मिक्स करायचं आहे आणि ते छान गाळून घ्यायचं आहे. तुम्ही कपड्याने पण घेऊ शकता किंवा एखाद्या चाळणीने, गाळणीने घेऊ शकतो आपण. तर हे आता पाणी घालून मिक्स करून आपण ते गाळून घेऊया. इथे मी एकदम बारीक गाळणी घेतलेली आहे, आपली चहाची आहे ती. त्याच्यामध्ये हे गाळून घेऊया. असं सगळं मी गाळून घेते आणि हे जो चोथा राहतोय तो असा दाबून घ्यायचा आहे आणि सगळं त्याच्यातील पाणी आपण खाली काढून घ्यायचं आहे. तर हे आता मी सगळं असं करून घेते.
हे बघू शकता तुम्ही, आपलं जसं सरबत पाहिजे तसं आपलं झालेलं आहे तयार. आता ह्याच्यामध्ये आपल्याला आपल्या चवीनुसार साखर टाकायची आहे. कोणाला कमी गोड लागतं, कोणाला जास्त गोड लागतं, तशी ह्याच्यामध्ये साखर टाकायची. आणि आपल्याला थोडंसं ह्याच्यामध्ये खडे मीठ टाकायचं आहे. आता आपलं सरबत कसं 2 ग्लास आहे फक्त, त्यानुसार मीठ टाकायचं आहे. खडे मीठ आहे, त्याची चव खूप छान येते. आणि त्यानंतर आता आपल्याला मी आता ह्याला 4 ते 5 चमचे साखर टाकणार आहे, मोठे चमचे आहेत. आणि जर वाटलं जास्त आंबट आहे तर आपण ॲड करू शकतो. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघा मस्त असं आपलं झटपट होणारं आवळा सरबत तयार झालेलं आहे. आणि हे तुम्ही आत्ता आवळे येतात तर अगदी आवळे तुम्ही रोजच्या रोज करून हे मुलांना तुम्ही हे असं सरबत करून पिऊ शकता. बाहेरचे सरबत पिण्यापेक्षा हे सरबत कधीही चांगलं. तर असं झटपट होणारं सरबत आहे हे. तुम्ही सकाळी जर करून ठेवलं फ्रीजमध्ये तर तुम्ही दिवसभरही ते पिऊ शकता. तसं आपलं हे सरबत झालेलं आहे. आणि याला तुमच्या चवीनुसार तुम्ही साखर वगैरे टाकू शकता आंबटपणा कमी करण्यासाठी. आणि आलं टाका, आल्याची चव खूप छान आलेली आहे लिंबापेक्षा. आणि सध्या सर्दी सुरू आहे, आपली थंडी सुरू आहे, तर सर्दीचा वगैरे त्रास होणार नाही. तर नक्की असं सरबत करून प्या. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता आपण हे ग्लासमध्ये काढून घेऊया. काय आवळा आहे हा सहसा खाल्ला जातच नाही. तर असं आपण जर वेगवेगळ्या रेसिपी केल्या, मुलांना दिल्या, तर त्या आवळा हा शरीरासाठी खूप आयुर्वेदिक आहे, छान आहे. आणि मस्त असं सरबत तयार होतं आहे बघा. 4-5 आवळ्यामध्ये छान अगदी सरबत तयार झालेलं आहे. तर नक्की करून बघा. मस्त असं छान सुंदर अगदी आवळा सरबत झटपट होणारं तयार झालेलं आहे. तुम्ही प्या, मुलांना द्या, घरच्यांना द्या आणि नक्की ट्राय करा ही रेसिपी. आणि आवडली तर नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन नक्की दाबा, म्हणजे माझ्या प्रत्येक रेसिपी तुमच्यापर्यंत सगळ्यात पहिली पोचेल. तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा. धन्यवाद.